थंडी असल्यामुळे ना आम्ही हे केले, शेकोटी बनवली वरती टेरेसवरती एका घमेल्यामध्ये. तर तुम्ही नाही आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते, ठीक आहे. आणि दक्षची बघा कशी सगळे चाललेलं आहे की व्हिडिओ काढायचा आहे, शेकोटी करायची, खूप मजा करतोय तो. काढताना पण इकडून तिकडं पळतोय नुसता. तर आणि त्याला पण खूप मजा येते. तर हे बघा आता.
फोन बघताना पण डिस्टर्बन्स नको का?
हो.
मीनू का जलवा धरून ना. आओ पण.
हा, दक्ष पोपट होता ना, दक्ष पोपट.
नमस्कार सगळ्यांना. तर आहे ना थंडी खूप वाढलेली आहे, त्यामुळं आज आम्ही टेरेसवरती नाही का शेकोटी करतोय. तर केलेली आहे इथं शेकोटी, हे बघा इथे दिसते. म्हणजे इथं सिटीमध्ये आहे ना क्वचित ठिकाणीच असं कोळसा वगैरे भेटतो, तर तेव्हा आम्ही आणून ठेवलेला आहे कोळसा. म्हणजे कधीतरी समजा आपल्याला नॉनव्हेज वगैरे करायचं असेल तर असा कोळसा आणून ठेवलेला आहे आणि शेगडीवरती आम्ही करतो. तर म्हटलं चला आज खूपच गार लागतंय, तर बनवूया शेकोटी. हे बघा अशी बनवली, एक मिनिट तुम्हाला बनवलेली आहे. आणि बराच कोळसा हा फुललेला, इतकं छान वाटतंय, गरम मस्त वाटतंय. आता त्यासोबत इथंच जेवावं असं वाटतंय, पण खूप गार लागतंय त्यामुळं इच्छा नाही आहे. आणि हे पूर्णपणे आता म्हणजे बरंच वेळ झालं आम्ही इथं बसलेलो होतो आणि आता हे थंड होत आलंय, म्हणजे जवळपास हे सगळं विस्तवात रूपांतर झालेलं आहे कोळशाचा. तर हे असं हे आमचं गार्डन आणि लाईट बंद केले. दक्षता लाईट चालू कर रे 2 मिनिटं. हे बघा लाईट चालू केलेले आहेत गार्डन मधल्या. आणि हे आमच्या अशा गार्डन मध्ये आम्ही मस्त शेकोटीचा असा आस्वाद घेतो. तर कसं वाटतंय दक्ष? छान वाटतंय. मजा आली का? मजा आली. दक्षचाच आग्रह होता की चला आपण आज शेकोटी करू, खूप दिवस झालं, म्हणून म्हटलं चला करूया, है की नाही? तर छान वाटतंय. आणि असं गावाकडे बनवतात करतात ना, सेम तसा लुक वाटतं, म्हणजे नाही का आम्ही तसं एन्जॉय करतोय. तर व्हिडिओ आवडलाच असेल, कारण आपण सिटीत करतोय आणि पुण्यामध्ये आम्ही शेकोटी बनवलेली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला याच्यामध्ये बटाटे वगैरे भाजू शकतो आम्ही. मागच्या वीकमध्ये केलं होतं ना, तेव्हा याच्यावरती बटाटे भाजले होते, वांगी भाजली होती मी, आणि 4-5 वांगी भाजू शकतो, असा आर पडतो त्याला.
आणि दक्ष लाईट चालू करणार आहे बाळा, लाईट बंद केली त्यांनी. आणि वांगी बटाटे भाजून त्यावरती मीठ वगैरे टाकलं ना छान लागतं खायला. आज नाही भाजली, भाजणार होते पण सुट्टी कशी जाती कळत नाही. मग नंतर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आज फक्त आपण असाच हा व्हिडिओ दाखवा, म्हणजे आम्ही काय काय करतो <laughs> ते पण म्हटलं तुम्हाला दाखव. तर हे असं बनवलेली आहे शेकोटी, हे बघा धूर लागतोय डोळ्याला खूप. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय. जेवायचं आहे आणखीन मला, <laughs> ठीक आहे.